ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. आज मी आपल्याला सद्गुरूंची अवर्णनीय रूपे याबद्दल आपल्याशी बोलणार आहे. ते काही आमच्या पुण्यातले एक भक्त अ.वी. तथा राजाभाऊ भागवत यांनी सद्गुरूंच्याबद्दल एक हा लेख लिहिलेला आहे आणि तो गुरुदेवांच्या आठवणी पुष्प 41मध्ये प्रसिद्ध झालेला आहे. आणि त्यांनी गुरुदेवांचे काही अवर्णनीय रूपं असं ते हे दिलेलं आहे. अर्थात त्यांचा लेख मोठा आहे. त्यांच्या लेखातल्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी आज मला एका व्हिडिओत सांगता येतील असं अजिबात नाही आहे, पण मी हळूहळू एक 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 दोन दोन असे त्यांचे हे त्यातले जी रूपं आहेत ते आपल्याला सांगायचा प्रयत्न करणार आहे. आणि त्यांनी जी सुरुवात केली आहे ती सुरुवात बघा कशी आहे. माझे परमवंदनीय प्रातस्मरणीय परमात्मा स्वरूप सद्गुरू श्री रामकृष्ण महाराज क्षीरसागर यांच्या त्रिकाल चरणाचे स्मरण करून आणि त्या परमपवित्र मूर्तीला त्रिवार वंदन करून हे लिखाण करायला घेतोय. सुरुवात करताना गुरुदेवांना अभिवादन करावं हे अभिप्रेतच आहे, त्याप्रमाणे त्यांनी केलं आहे. पण त्यांचं परत असं म्हणणं आहे की मी सद्गुरूंचं केलेलं वर्णन हे अत्यंत त्रोटक आहे. सद्गुरूंचं जे खरं स्वरूप आहे ते कोणीच सांगू शकणार नाही, एवढं ते विशाल स्वरूप आहे. हे विशाल स्वरूप आहे, हे महाकाय स्वरूप आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि खरं आहे. भगवंतानी गीतेमध्ये पण त्यांचं जे रूप आहे त्या रूपाचं असंच वर्णन केलेलं आहे. काय ते महाकाय वर्णन आहे. म्हणजे पर्वतांमध्ये, सागरांमध्ये, नदीमध्ये, म्हणजे जिथं तिथं जे काही महान आहे तिथं मी आहे असं भगवंतानी गीतेमध्ये सांगितलेलं आहे. आणि आमचे गुरुदेव हे दत्तात्रयांचे अवतार असल्यामुळे त्यांच्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे उपजतच आहेत, उपजतच आहेत. आणि त्याच्यामुळे विष्णू म्हणजेच भगवान श्रीकृष्ण हे त्यांच्या याच्यात आहेतच. तर हा या ह्यानी आपल्याला ते बघायला पाहिजे. काय आहे की राजाभाऊ भागवत यांचं वैशिष्ट्य असं की राजाभाऊ भागवत हे गुरुदेवांच्या वैयक्तिक सेवेतले एक निष्ठावंत भक्त होते. म्हणजे मी मागे आपल्याला उल्लेख केला आहे की गुरुदेवांची वैयक्तिक सेवा करणं हे तसं फार कठीण असतं, पण आमच्यापैकी काही सेवेकरांनी ते व्रत अंगीकारलं होतं. त्यापैकी आमचे राजाभाऊ आहेत. आणि राजाभाऊ म्हणजे मी आता तुमच्याशी बोलताना राजाभाऊ म्हणतोय, पण ते माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत. काय, त्यामुळे आम्ही दोघंही एकमेकांना एकेरीतच बोलत असतो. त्यामुळे या ठिकाणी भिकू अण्णा आणि आमचे राजाभाऊ यांचं देखील एक फार म्हणजे भक्तीमुळे जवळचं नातं निर्माण झालं आहे. राजाभाऊ काही भिकू अण्णांचे नातेवाईक नव्हते, पण भिकू अण्णा ज्या पद्धतीने गुरुदेवांची सेवा करायची होती त्याचे धडे आमच्या राजाभाऊंनी भिकू अण्णांच्या सहवासात त्यांच्याबरोबर गिरवलेले आहेत. काय, आणि भिकू अण्णा हे गुरुदेवांचे सर्वात श्रेष्ठ भक्त असं गुरुदेवांनीच वर्णन केलेलं आहे. तर या पद्धतीने तो राजाभाऊंचे लेख सुरू होतोय. आणि गुरुदेवांच्या सहवासात आल्यानंतर गुरुदेवांच्या बरोबर आपल्याला जिथे जिथं जायला मिळावं तिथं तिथं जावं असं त्यांना वाटायचं आणि त्याप्रमाणे त्यांनी जाण्याचा प्रयत्नही केलेला होता. त्यातला एक अनुभव असा आहे की जेव्हा राजाभाऊ नवीनच भक्तवर्गात दाखल झाले होते तेव्हा 76 साली मला वाटतं त्रिपुरी पौर्णिमेच्या उत्सवाच्या वेळेस सद्गुरू त्रिपुरी पौर्णिमेच्या उत्सवास आवर्जून गाणगापूरमध्ये जात असत आणि 8 एक दिवस त्यांचा तिथे मुक्काम असायचा. आणि त्या मुक्कामामध्ये आम्ही सर्व भक्तमंडळी जसं जमेल तसं, जसं सवड असेल तसं त्या ठिकाणी जायचो. मागेही मी राजाभाऊ भागवतांचा एक अनुभव आपल्याला सांगितलेला आहेच. काय, तो गाणगापूरच्याच पूजेमधला होता आणि हा देखील तसाच एक आहे, पण ही त्यांची सुरुवात होती. आणि 76 साली ते गाणगापूरला निघाले. त्यांना बाकीचं काही माहीत नव्हतं, पण ऐकून हे करून त्यांनी गाणगापूरला जायचा निर्णय घेतला आणि रेल्वेने काहीतरी त्या इथून जी 11 वाजता गाडी निघते त्या गाडीने ते बसले आणि संध्याकाळी 6-6:30च्या आसपास काहीतरी तिथे पोचले असतील ते.
तर तो प्रवास चांगला आला, पण गाणगापूर स्टेशन ते गाणगापूर क्षेत्र हा जो प्रवास आहे तो मात्र खूपच भयानक होता. तो दमछाक करणारा होता. मला असं आठवतं आहे की मी देखील मला वाटतं 73-74पासून गुरुदेवांच्या बरोबर गाणगापूरला जात होतो आणि त्यावेळेस आम्ही रेल्वेने जायचो. रात्रीची पॅसेंजर पकडायची, सकाळी जायचं, असे काहीतरी बऱ्याच याने करत होतो तेव्हा. आणि त्या ठिकाणी एक किंवा दोनच ST त्या ठिकाणी सुटायची आणि त्याला एवढी प्रचंड गर्दी असायची की त्या STमध्ये शिरणं अवघड असायचं. मग काही लोकं खिडकीतनं, काही लोकं हे करायचे, असं म्हणजे काही लोकं त्या गाडीमध्ये टपावर पण बसायचे. एवढा तो हे होता. म्हणजे ते राजाभाऊंनी जे वर्णन केलं आहे तो अगदी ते समर्पक वर्णन आहे आणि तो तास दीड तासाचा जो प्रवास आहे तो मात्र फारच दमछाक करणारा होता. आणि मग ते रात्री गाणगापूरला पोचले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दर्शनाला जावं म्हणून त्यांनी थोडं त्यांना उशिरा जाग आली आणि नदीवर स्नान करून आवरून त्या मठामध्ये ते निघाले. आता मठामध्ये निघाल्यानंतर वाटेतच त्यांना सद्गुरूंचं दर्शन झालं. सद्गुरू केशरलेपन अत्तरलेपन करून परत त्या चिदानंद धर्मशाळेमध्ये गुरुदेवांचा मुक्काम होता तिकडे ते येत होते. आणि चिदानंद धर्मशाळेत येत असताना या ठिकाणी गुरुदेवांचं जे वर्णन केलं आहे त्यांनी ते मात्र फार आहे की त्यांचं रूप एवढं तेजपूज्य होतं की कोणालाही त्यांना नमस्कार करावासा वाटेल. मग सद्गुरूचे नैतिक ब्रह्मचर्य सांभाळत त्यावर तुकतुकीत तेजस्वी अशी कांती होती आणि त्यावर संपूर्ण शरीरवर भस्म लावलेलं होतं. श्री गुरूंच्या निर्गुण पादुकांना नुकतंच केशरलेपन करून आलेल्यामुळे जवळजवळ कपाळभर केशर, त्या धूत वस्त्रात रेशमी केशरी पंचा गुंडाळून घेतलेला आणि उजव्या हातात केशर लेपनाकरता जी चांदीची वाटी नेली होती ती होती. आणि अत्यंत तेजस्वी असं दर्शन सकाळी 9-9:30 वाजता राजाभाऊ भागवत यांना मठाच्या रस्त्यावर झालं. गुरुदेव ती केशरलेपन अंतर्पण परत येत होते आणि त्यांना ते दर्शन झालं. आणि त्यांनी त्या ठिकाणी महाराजांनी त्यांना पाहिलं आणि काय रे काय करतोयस, तर त्यांनी नमस्कार केला आणि काही नाही, मठात जाऊन दर्शनाला येतो. काय म्हणजे आता श्रीमंत नरसिंहजी महाराजांचा जो मठ आहे त्या ठिकाणी आपल्याला जायला पाहिजे हे त्यांना कळत होतं, म्हणून त्यांनी त्या गुरुदेवांना असं उत्तर दिलं. आणि त्या ठिकाणी निघाले ते. म्हणजे काय माहिती का, आता गुरुदेवांची पूजा करून आलेले आहेत गुरुदेव, तिथे त्यांनी नमस्कार जरूर केला, पण बाकी काही त्यांना कळलं नाही. पण तेव्हा त्यांना एवढं कळलं होतं की नरसिंह स्वामींच्या निर्गुण पादुकांची इच्छित सेवा घेतल्याने गुरुदेवांच्या चेहऱ्यावर विशेष आनंद जाणवत होता. आता हे पुन्हा ते दर्शनासाठी मठामध्ये गेले पळत. फारशी गर्दी नव्हती तेव्हा, तो एक झरोका होता. आता झरोका काहीतरी बंद केला असं म्हणतात, मला माहीत नाही, पण मी अजून गेलो नाही त्याच्यानंतर. त्या झरोक्यातनं त्यांनी दर्शन घेतलं आणि स्वामींची मूर्ती देखील त्यांना तेजपुंज दिसत होती. आणि त्यांच्या मनात असं आलं की आता आपण मठात तर दर्शन घेतलं आहे, पण मठात खरंच स्वामी आहेत का इथे? हां, ज्यांच्या दर्शनाला आलायस ते तर इथे मठात नाही, ते धर्मशाळेत जाऊन बसलेत. म्हणजे त्या 76 साली देखील राजाभाऊंच्या मनात जे आलं ते काय आलं की शरीराने रामकृष्ण सरस्वती हा देह धारण केला आहे, पण गुरुतत्व तेच आहे ना, जे नरसिंह सरस्वती महाराजांचं ते ना, म्हणजे दत्तात्रयांचा अवतार, दत्तात्रय स्वतः, श्रीपाद श्रीवल्लभ, नरसिंह सरस्वती महाराज आणि आमचे गुरुदेव हे एकच आहेत, हे तेव्हा देखील राजाभाऊंच्या लक्षात आलं असा तो भाग होता. आणि त्यांच्या लक्षात आलं की अरे ते तर धर्मशाळेत जाऊन बसलेत, जे इथले जे मालक आहेत ते. मग आता त्यांनी काय केलं, परत त्या ठिकाणी धावत धावत गेले आणि त्यांना वाटलं आता आपण परत गुरुदेवांचं दर्शन घ्यावं. परंतु गुरुदेवांनी हे येऊस्तवर त्यांचे सगळे कपडे वगैरे बदलून झालेले होते. आणि काय होतं माहिती का, गुरुदेव ज्या आतमध्ये केशरलेपन आतल्यामध्ये जायचे तर ते केशरलेपनाचे सगळे हात त्या पंचाला लागलेले असायचे. तर त्याच्यामुळे ते जे पादुकांचा पवित्र स्पर्श त्या पंचाला झालेला असल्यामुळे सद्गुरू ताबडतोब तो उतरवून दुसरी वस्त्र नेसत असत, कारण त्या आपण खाली ते खाली बसणार असं काही होऊ नये. म्हणजे नरसिंह सरस्वती महाराजांचा जो स्पर्श झाला आहे त्यालाही कुठे काही बाधा येऊ नये ही गुरुदेवांची कळकळ असायची, म्हणून त्यांनी कपडे बदललेले होते. आणि मग मात्र राजाभाऊंना त्या परत त्या दर्शनात काही झालं नाही. वाटेचे दर्शन झालं ते खरं दर्शन होतं आणि इथं काही ते दर्शन झालं नाही याचं त्यांना थोडं हिरमोसले, बाकी काही नाही. पण हा जो अनुभव आला आहे या अनुभवाला मी थोडी जोड देतो. राजाभाऊंचा अनुभव खरंच हे आहे. राजाभाऊंनी जी कल्पना मांडली ती पण बरोबर आहे की जे तिथं बसलेत मठात तेच आपल्यासोबत आहेत हे जेव्हा आपल्याला कळतं तेव्हा त्याची हे होते. मी 96च्या आसपास एकदा 96च असेल किंवा 97 असेल, तर माझ्या लक्षात येत नाही आहे तारीख, पण 96च्या आसपास गाणगापूरला गेलो होतो. आणि त्यावेळेस काहीतरी पुजाऱ्यांच्या वागणुकामुळे गुरुदेवांनी गाणगापूरला जाणं बंद केलं होतं, पण त्या वर्षी ते येणार असं मला कळलं होतं आणि म्हणून मी गाणगापूरला गेलो होतो. आणि गाणगापूरला गेल्यानंतर आपले गुरुदेव दिसले नाहीत, बाकी कोणी भक्त मंडळी दिसले, त्यामुळे माझंही मन हे बसलं होतं आणि मी तिथं बेचैन झालो होतो. पण माझ्यापुढे प्रश्न असा होता की आपण पुण्याहून आलोय दर्शनाला, तर आता दर्शन न घेता परत कसं काय जायचं? माझ्यावर माझ्या गुरुदेवांनी संस्कार केला आहे की ते आपले परमगुरू आहेत, तुम्ही त्यांचं दर्शन घेतलंच पाहिजे वेळोवेळी. आम्हाला वेळोवेळी सांगितले गुरुदेवांनी की तुम्ही गाणगापूरला गेलंच पाहिजे. आणि असं आहे तर आपले महाराज आलेले नाहीत म्हणून मी दर्शन न घेता परत फिरावं हे काय मला पटत नव्हतं, कारण संस्कार गुरुदेवांचे माझ्यावर होते. आणि मग मी त्या ठिकाणी 2 दिवस थांबलो. त्या दिवशी संध्याकाळी मला मुंबईचे एक भक्त भेटले आणि आमचे 3 ते 4 तास चर्चा झाली आणि तो एक सत्संगच झाला आणि त्याच्यानंतर माझं मन हलकं झालं. आणि मग दुसऱ्या दिवशी 2 दिवस थांबल्यानंतर मी तिसऱ्या दिवशी पुण्याला परतलो आणि संध्याकाळी 7 वाजता पुण्याला पोहोचल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी नगरचा रस्ता धरला. सद्गुरूंना सांगितल्याशिवाय मला चैनच पडणार नव्हतं, कारण आमचा परिपाठ असा होता की मठातलं दर्शन घेतलं की गुरुदेवांचं दर्शन गाणगापूरला घ्यायचं, कारण ते गुरुदेव आमच्याबरोबर असायचे. पण मग आता मी गाणगापूरला गेलो पण माझ्या सद्गुरूंचं दर्शन कधी होणार, म्हणून मी तिसऱ्या दिवशी पुण्यातनं ताबडतोब कुठेही न थांबता तिथे गेलो आणि गुरुदेवांना आश्चर्य वाटलं मी वर्किंग डेला कसं आलो म्हणून. मग त्यांनी मला विचारलं आणि त्याच्यानंतर मी त्यांना सगळं सांगितलं. त्यांच्यापासून लपवून काही ठेवायचं नव्हतंच मला, नाहीतर गुरुदेव जात नाही म्हणून मी गेलो नाही असं म्हणणं मला बरोबर वाटलं नाही. मी गेलो आणि त्यांना एवढंच सांगितलं की जी गाणगापूरची परंपरा आहे की आम्ही तिथं मठात दर्शन घेतले की आपलं दर्शन घेतले माझी यात्रा सफल होते, पूर्ण होते, तेच इथं आहे, म्हणून मी आपल्या दर्शनाला आलो. सद्गुरूंना अतिशय आनंद झाला. फक्त सद्गुरूंनी मला एक प्रश्न विचारला, का रे प्रमोद, तुला मठामध्ये कसं काय वाटलं? खरं म्हणजे मी मठामध्ये कसं वाटलं हे सांगण्याच्या मनस्थितीत नव्हतोच, कारण माझे सद्गुरू तिथे नसल्यामुळे माझी मनस्थिती फारशी काही उत्साहवर्धक नव्हती. हे मी त्यांना उत्तर दिलं, हेच उत्तर दिलं. पण खरं म्हणजे मी आफ्टर थॉट म्हणतोय, मी तेव्हा काही तसा विचार केलेला नाही. पण मी तेव्हा कदाचित असं म्हटलं असतं की गाणगापूरचे जे स्वामी आहेत तेच नगरला होते तर मला कसं काय वाटणार असं मी म्हणू शकलो असतो. पण ते मला त्यावेळेस सुचलेलं नाही. हे मी आफ्टर थॉट बऱ्याच दिवसांनी विचार केल्यावर मला असं उत्तर मला का नाही सुचलं असं मला वाटत होतं. पण ते जरी सुचलं नाही तरी आपला जो भावार्थ आहे तो सद्गुरूंना कळत होता. मी ज्या तातडीने नगरला दर्शनाला गेलो ती गुरुदेवांनी त्याचं मला आशीर्वाद देऊन ते एक मला त्यांनी त्यावेळेसच मला त्यांनी सांगितलं, आता आज प्रसाद घेतल्याशिवाय तू जायचं नाही. याच्यात सर्व काही आलेलं आहे. हा जो गुरुदेवांचा अनुभव आहे गाणगापूरचा, हा राजाभाऊंचा अनुभव आहे, तो मी तुम्हाला आपल्याला सांगितला. आणि आत्ता मी तुम्हाला परत एक राजाभाऊंच्या नंतर जनार्दन कुष्टेंचा गेल्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला अनुभव सांगितला, त्यातला एक अनुभव मी राखून ठेवला होता, तो आत्ता मी सांगणार आहे. राजाभाऊंचे जे अनुभव आहेत ते मला अजून काही सांगायचेच आहेत आपल्याला, पण ते बराच मोठा लेख आहे, तो सांगणार आहे. आता या जनार्दन कुष्टेंनी एक अनुभव त्या लेखामध्ये मागच्या नमूद केलेला आहे. मागच्या व्हिडिओत मी तो तुम्हाला सांगितलं की श्री गुरुदेवांचे आम्ही ऋणी आहोत असा लेख त्या गुरुदेवांच्या आठवणी पुष्प 41 आला आहे. त्याच्यामध्ये त्यांना मला वाटतं एक दिवशी स्वप्न पडलं कुष्टेंना, जनार्दन कुष्टे काय त्यांचं जे नाव आहे, गुरुदेव नेहमी त्यांचं नाव घ्यायचे ते आहे की जनार्दन हरिभाऊ कुष्टे असं नाव होतं. तर जनार्दन हरिभाऊ कुष्टे यांना हे स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये एक दिवशी एक यतीवर आले आणि दरवाजा दरवून ते म्हणतात, मला भिक्षा वाढ, भिक्षा वाढ. ते तेजस, ते जे तेजपूर्ण असं जे काही ते यती होते त्यांच्याकडे बघून कुष्टे यांना असं वाटलं की आपण त्यांना आत येण्यास सांगावं. आणि मग त्यांनी त्या यतीवरांना आत बोलवलं, बसण्यास पाठ दिला, नमस्कार केला आणि जे काही होतं ते त्यांनी वाढलं आणि ते उभे राहिले. पण त्या यतीवरांनी घरातला गुरुदेवांचा फोटो पाहिला म्हणजे रामकृष्ण सरस्वतींचा फोटो कुष्टेंच्या घरात होता, तो त्यांनी पाहिला. आणि मग त्या यतीवरांनी विचारलं, हे कोण आहेत? मग त्यांनी सांगितलं, हे आमचे गुरु नगरचे श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराज आहेत. हे ऐकताच त्यांनी कुष्टेंना म्हटलं, चल चल माझ्याबरोबर. आणि काही क्षणात कुष्टे त्या यतीवरांबरोबर नगरला आले. आणि हे दोघं येत आहेत हे पाहिल्यावर गुरुदेव उभे राहिले. यतीवर आले होते, गुरुदेव उभे राहिले. आणि काही कुष्टे यांना काही कळायच्या आत ते आलेले यतीवर गुरुदेवांमध्ये एकरूप झाले, आणि मग स्वप्न भंगलं. आणि मग त्यांच्या लक्षात आलं, हे यतीवर दुसरे तिसरे कोणी नसून ते श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी होते. टेंबेस्वामी यतीवर होते, त्यांनी रितसर संन्यास घेतलेला होता, त्यामुळे यतीवर होते. आणि ही गोष्ट जेव्हा हा अनुभव कुष्टे यांनी गुरुदेवांना सांगितला तेव्हा गुरुदेव हसून म्हणले, ते आणि मी एकच आहोत, ते आणि मी एकच आहोत. या ठिकाणी गुरुदेवांचं स्वरूप ओळखण्याकरता हा अनुभव कुष्टे यांनी जो लिहून ठेवला आहे तो अत्यंत बोलका आहे, अत्यंत बोलका आहे. सर्व भक्त मंडळींनी हे जाणून घ्यायला पाहिजे की आपल्या गुरुदेवांचं स्वरूप काय. मी गुरुस्वरूप याच्यावर मला वाटतं आत्तापर्यंत एक 10-20 तरी माझे व्हिडिओ झाले असतील. आणि मागे मी मला वाटतं एका व्हिडिओमध्ये नरेंद्र कुलकर्णींना देखील या स्वरूपाचं दर्शन दुपारच्या वेळेस झालेलं होतं, दुपारच्या वेळेस झालेलं होतं. आणि त्या ठिकाणी तर स्वामी नरसिंह महाराज आलेले होते, तिथं गुरुदेवांच्या जागी तेच बसलेत असं त्यांना दिसलं होतं. म्हणजे ही जी काही या भक्तमंडळींना अनुभव येत आहेत त्या अनुभवावरनं आपल्याला आपल्या सद्गुरूंचं स्वरूप ओळखणं हे अत्यंत गरजेचं आहे असं मला तरी वाटतं. किंबहुना मी असं म्हणेन की हे अनुभव ऐकल्यावर आपल्याला गुरुदेवांचं स्वरूप समजून घेण्याची आपल्या बुद्धीची क्षमता वाढेल, म्हणून हे आपण ऐकायचं आहे, म्हणून हे आपण श्रवण करायचं आहे. म्हणून म्हणजे काय होतं की आपल्याला पण त्याप्रमाणे जेव्हा काही अनुभव येतात तेव्हा आपल्या डोक्यात ते विचार क्लिक होतात आणि मग आपल्याला गुरुदेवांचं स्वरूप कळणं हे सोयीस्कर होईल. मी हे का सांगतोय की गुरुदेवांचं स्वरूप कळणं हे फार कठीण आहे. श्रीमद नरसिंहती महाराज देहात असताना, श्रीपाद श्रीवल्लभ देहात असताना हेच अनुभव लोकांना आलेले आहेत. बऱ्याच लोकांना त्यांचं स्वरूपच कळलेलं नव्हतं आणि काही लोकांना कळलेलं होतं. आपल्या सद्गुरूंच्या बाबतीत देखील तेच आहे. बऱ्याच म्हणजे बहुतांशी लोकांना त्यांचं गुरुस्वरूप कळलेलं नव्हतं, ते कळणं हे महत्त्वाचं आहे. अर्थात मी वारंवार सांगतोय की मी सांगतोय म्हणून ते तुम्हाला समजेल असं नाही. या अनुभवातनं आपण जेव्हा तो विचार कराल तेव्हाच ते तुम्हाला समजेल. गुरुस्वरूप हे ज्याचं त्याने समजून घ्यायचं. मी कोणाला सांगितलं हे दत्तात्रय अवतार आहेत म्हणून ते दत्तात्रय अवतार तुम्हाला वाटतील असं मला कधीही वाटत नाही. मी त्याप्रमाणे कधी विचार करत नाही. या माध्यमातून फक्त मी हे सांगतोय की तुम्ही तसा विचार करा, म्हणजे तुम्हाला तसा अनुभव येईल. आमच्या गुरुदेवांनी वारंवार सांगितले की माझ्याकडे आलं तर तुम्हाला अनुभव येत नसेल तर तुम्ही येऊ नका. एवढं स्पष्ट बोलणार आहेत, काय एवढं स्पष्ट बोलणार आहेत. हा जो अनुभव आहे गुरुस्वरूपाचा राजाभाऊंनी सांगितलेला आणि कोष्ट्यांचा आम्ही एकत्र करून सांगितलेला आहे. आपण या ठिकाणी थांबू. श्री गुरुदेव दत्त.